मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की दहा ते अकरा वर्षाच्या मुलीसाठी काठपदर साडीपासून सुंदर असा लेहंगा ड्रेस आपल्याला कटिंग कशा पद्धतीने करायचा आहे. खूप सोपी पद्धत सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता ही काठपदर साडी आहे. पदरापासून आपण वरचा ब्लाऊज तयार करणार आहोत. हे पहा बघू शकता हा साडीचा पदर आहे, बघू शकता इथे. हे पहा ही पूर्ण अशा पद्धतीची साडी आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने काठपदर साडीपासून तुमच्या मुलीसाठी ड्रेस सुद्धा सुंदर असा हा तयार होणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करू शकता. सर्वात आधी आपल्याला हा पदर कट करून घ्यायचा आहे. वरचा भाग आपल्याला ब्लाऊजचा इथे कट करायचा आहे. अस्तर घेतलेला आहे, बघू शकता आपल्याला इथे घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने मी घडी करून घेतली म्हणजे आपले तिथे दोन भाग निघून जातील, पुढचा एक आणि पाठीमागचा एक. ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे उंची अकरा इंच टाकायची आहे. अकरा इंचावरती मार्किंग करून घेते. एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला शोल्डर साडेपाच इंच घ्यायचं आहे. साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि मुंडा सुद्धा साडेपाच इंच ठेवायचा आहे. जेवढं शोल्डर ठेवलं तेवढंच आपल्याला इथे मुंडा सुद्धा घ्यायचा आहे. साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचा आहे. एक लाईन येणार आहे अशा पद्धतीने बघू शकता. व्यवस्थित मार्किंग तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशी लाईन ओढून घ्यायची, इकडच्या बाजूला सुद्धा एक लाईन ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे इथे आपल्याला गळा रुंदी अडीच इंच ठेवायची आहे. हे पहा अडीच इंचावरती मार्किंग करून घेते इथे. आता इथे गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. इथे बघू शकता मी चार इंचा गळा ठेवणार आहे आणि पुढचा सुद्धा आणि पाठीमागचा सुद्धा दोन्ही मी सेमच ठेवणार आहे. पाठीमागच्या बाजूला आपण हुक लावणार आहोत, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इकडच्या बाजूने सुद्धा मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. बघू शकता इथे असं आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे तो आणि तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही गळ्याचा आकार सुद्धा देऊ शकता. आता इथे आता इथे आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. सात इंच भरलेली आहे बघू शकता इथे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. दहा ते अकरा वर्षाच्या मुलीचं मार्किंग आहे. बघू शकता इथे सात इंच घेतलं आणि दोन इंच शिलाई मार्जिन जास्तीचं मी इथे पुढच्या बाजूला घेणार आहे. इथे खालच्या बाजूला कमर घेर टाकायचा आहे. साडेसहा इंच मार्किंग करून घेते आणि दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला कंपल्सरी ठेवायचं आहे. बघू शकता इथे टाईट झाला तरी तो उसवता सुद्धा येतो. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथे बघू शकता सव्वा इंचावरती द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला एक इंचावरती द्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वात आधी एक इंचाचा देऊन घ्या, तसंच पुढे घ्यायचा आहे सव्वा इंचाचा, म्हणजे तुमचं तिथे कुठे चुकणार सुद्धा नाही. आता ह्याचा मध्य करायचा आहे. बघू शकता इथे एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. सर्वात आधी आतल्या बाजूचा अशा पद्धतीने इथपर्यंत द्यायचा आहे, नंतर हा आकार.
हे पहा इथपर्यंत द्यायचं आहे. आता इथे पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. एक इंचावरती मार्किंग करून घेते, बघू शकता इथे. आणि असा आपल्याला इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही आवडीनुसार इथे तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. हे आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे व्यवस्थित कट करून घ्या. हे पहा सर्वात आधी पाठीमागचा मुंडा कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने इथे बघू शकता. इथे एक कट मारून ठेवायचा आहे म्हणजे जेणेकरून फिटिंग आपल्याला तिथे लक्षात राहील. हे पहा आता हे बाजूला काढून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता इथे सर्वात आधी आपण गळा कट करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही इथे आवडीनुसार तुमचा गळा सुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने हा गळा कट करून घेतला. आता इथे एक भाग मी ते बाजूला केलेला आहे, बघू शकता. हा पाठीचा भाग राहणार आहे आणि हा पुढचा भाग आपल्याला मुंडा पुढचा इथे कट करायचा आहे. लक्षात घ्यायचा आहे तुम्ही सुद्धा. हे पहा आता हे पुढच्या मुंड्याचं कटिंग आपल्याला इथे करायचं आहे. हे पहा असा इथपर्यंतच हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता ही पुढची बाजू आहे, असं मार्किंग करून ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे बघू शकता हा पदर आहे, ह्याच्यावरती असा डबल ठेवून घेते, बघू शकता म्हणजे आपले दोन भाग इथे निघून जाणार आहेत. इथे मी पाठीमागची बाजू इथे कटिंगसाठी घेतलेली आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने ठेवून घेते आणि आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपण कट करून घेतलं, बघू शकता इथे. नेहमी तुम्ही लक्षात ठेवा पाठीमागचा भाग ठेवून हे कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे लक्षात ठेवायचं आहे फक्त एवढं. इथे आपल्याला खालच्या बाजूला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता हे सुद्धा जेवढं लागतंय तेवढं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूचं सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे मी कट करून घेतलं, हे मी पाच इंच घेतलेलं आहे, बघू शकता इथे पाच इंच आणि हे मी आठ इंच ठेवलेलं आहे, बघू शकता. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे आणि तुम्हाला जेवढ्या चुन्या आवडतील त्या अनुसार इथे तुम्ही लांबीला सुद्धा कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे एवढं इथे मी कट केलेलं आहे, दोन्ही सुद्धा सेमच लांबीला कट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. हे पहा एवढं कट केलेलं आहे आणि थोडंसं अशा पद्धतीने जास्तीचं चार इंच इथे मी कट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला खालचा घेर कट करायचा आहे. बघू शकता हे अस्तर आहे, हे पहा अशी घडी करून घेते. ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा ही बंद बाजू आहे, अशी घडी करून घेतली. इकडच्या बाजूने सुद्धा बघू शकता, हे पहा अशी घडी करून घेतली. आता ही बाजू ह्या बाजूला ठेवून घेते अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आणि म्हणजे आपला पाठीमागचा आणि पुढचा सुद्धा घेर ह्या ह्यामध्ये निघून जाणार आहे. हे पहा बघू शकता ही बंद बाजू आहे, इकडच्या बाजूला हे चार पदर आहेत, ही ओपन बाजू आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. इथे बघू शकता ही सुद्धा बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने मी इथे घडी टाकलेली आहे, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायची आहे. बघू शकता इथे अस्तरची उंची इथे मी तीस इंच घेत ठेवलेली आहे. हे पहा तीस इंच ठेवलेले आहे. आता इथे आपल्याला कंबर घेरचं मार्किंग करून घ्यायचं आहे. ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे, ही बंद बाजू. इथे मी कमर घेरसाठी सात इंच मार्किंग करून घेणार आहे. बघू शकते ते सात इंच मार्किंग करून घेते आणि एक इंच जास्तीचं घेणार आहे शिलाई मार्जिन. बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता ही खालची बाजू आहे, हे पहा चार पदर आहेत. तिथून वरच्या बाजूला आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूने हे पहा थोडासा असा वरती आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे अशाच पद्धतीने थोडासा असा वरती आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. आता इथून आपल्याला हे लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता इथे मार्किंग आहे, तिथून आपल्याला अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आहे क्रॉसमध्ये. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता आपण इथे आकार दिलेला आहे ना, तिथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण लाईन ओढून घेतली. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करायचं आहे. इथून सुरुवात करायची आहे कटिंगसाठी. हे पहा अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे, आणि इथून सुद्धा हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे वरच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि इथे एक मार्किंग करून ठेवा. कंबर फिटिंग आपली त्याच्यावरतीच येणार आहे. हे पहा इथे एक मध्यावरती मार्किंग करून ठेवायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा पाठीमागचा एक घेर आणि पुढचा एक घेर अशा पद्धतीने आपले दोन घेर इथे कट झालेले आहेत. बघू शकता इथे, आणि आपला खालचा आकार सुद्धा असा व्यवस्थित आलेला आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता ही साडी आहे, हे पहा अशी घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने पकडलेला आहे. जेवढा तुम्हाला घेर आवडतो त्यानुसार तुम्ही इथे घेर ठेवायचा आहे. बघू शकता इथपर्यंत. हे पहा हे पहा अशा पद्धतीने तुम्ही फुल घेर आवडत असेल तुमच्या आवडीनुसार इथे ठेवू शकता. आता ह्याची सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला घडी करायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी सर्वात आधी ही बंद बाजू आहे लक्षात घ्या आणि ही ओपन बाजू आहे असं ठेवून घेतलं आणि अजून एकदा घडी करून घेते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, म्हणजे आपल्याला मार्किंग करायला सुद्धा हे सोपं जातं. इथे बघू शकता अशा पद्धतीने हे पकडायचं आहे व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता साडीची घडी अशा पद्धतीने तुम्ही ठेवायची आहे. आता इथे आपल्याला उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. ही बंद बाजू आहे, बघू शकता ही बंद बाजू आहे आणि ते हे सुद्धा चार पदर आहेत ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे उंची आपल्याला तीस इंच ठेवायची आहे. हे पहा तीस इंच ठेवायचे आहे. इथून मोजणार आहे खालच्या बाजूने मी हे पहा असा टेप ठेवणार आहे. इथून वरच्या बाजूला आपल्याला तीस इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे एक तीस इंचावरती मार्किंग करून घेते. पुढे सुद्धा मी एक तीस इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आपल्याला ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे हे मी कट करून घेतलं. ह्या बाजूने सुद्धा मी हे सरळ लाईनमध्ये कट करून ह्या बाजूने मी सुद्धा हे व्यवस्थित कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार घेर सुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे ही बंद बाजू आहे. इकडच्या बाजूने हे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे पुढचा सुद्धा घेर होईल आणि पाठीमागचा सुद्धा आपला घेर होऊन जाणार आहे. हे व्यवस्थित इथे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे ही ओपन बाजू आहे, चार पदर आहेत बघू शकता, आणि ही बंद बाजू आहे. तुम्हाला ते किती घेतलं ते सुद्धा सांगते. उंची आपण इथे तीस घेतली ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे पहा उंची तीस घेतली. इकडच्या बाजूने ही बंद बाजू आहे, लक्षात घ्या. इकडच्या बाजूने मी वीस इंच ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने ठेवलं तरी सुद्धा चालेल, भरपूर घेर होतो. आता इथे आपल्याला लेहंग्यासाठी वरच्या बाजूला नेपा सुद्धा कट करावा लागतो. हे पहा डबल घडी करून घेते. इथे तुम्ही कमरेकडची बाजूचं अस्तर सुद्धा घ्यायचं आहे. बघू शकता इथे ही कमरेकडची बाजू आहे, ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि हे थोडंसं जास्त कट करून घ्या, थोडंसं आपल्याला इथे फोल्ड सुद्धा करून घ्यावं लागतं, त्याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. असं ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता बरोबर काढलेलं आहे, अशा पद्धतीने ठेवून बघा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, साडेचार इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा साडेचार इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे इथे साडेचार इंच, इथे सुद्धा साडेचार इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे व्यवस्थित आपल्या तिथे कट सुद्धा होणार आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला बाही कट करायची आहे. अस्तर घेतलेला आहे बघू शकता इथे एकावरती एक ठेवून घेते, अशी घडी करून घेते. ही बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. इथे मी बाहीची उंची साडेतीन इंच ठेवणार आहे, असं मार्किंग करून घेते. इथून इकडच्या बाजूला मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेते. आपल्याला इथे फुगा बाही तयार करायची आहे. इथे साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेते. पुढे मी साडेसहा इंचावरती एक मार्किंग करून घेते, एक लाईन मारून घेते हे पहा अशा पद्धतीने. आता वरती सुद्धा एक मार्किंग करायचं आहे आपल्याला दीड इंचावरती, म्हणजे तिथे आपला फुगा सुद्धा छान पडतो. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता हे साडेतीन इंच घेतलं, ह्या बाजूला सुद्धा साडेतीन इंचच घेते. हे पहा अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथून वरून मी दोन इंचावरती एक मार्किंग करून घेते. इथे मी दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला हे पहा इथून वरून घ्यायचं आहे आकार. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे आपला तिथे फुगा सुद्धा छान पडतो. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीचा, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे असा आकार द्यायचा आहे, लक्षात ठेवा.
व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मध्यावरती एक मार्किंग करून ठेवायचं आहे. हा मी साडीचा कपडा घेतलेला आहे, बघू शकता. अशी घडी करून घेते ह्याच्यावरती, बघू शकता इथे बाही ठेवायची आहे अशा पद्धतीने, बघू शकता ते ओपन करून आणि आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून आपल्याला कट करायचं आहे. आता इथे आपल्याला काठ सुद्धा कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता बाहीचं कटिंग व्यवस्थित झालं. आता पुढच्या बाजूला लावण्यासाठी आपल्याला इथे वापर करायचा आहे. बघू शकता अशी घडी करून घेते. अडीच इंचाचा किंवा तीन इंचाचा ठेवला तरी सुद्धा चालेल. हे पहा अशी घडी करून घेते आणि बरोबर जेवढा लागतो आपल्याला दंडघेर त्यानुसार इथे आपण कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेते मध्यातून. इथून सुद्धा हे मी कट करून घेते अशा पद्धतीने, बघू शकता इथे दोन्ही बाह्यांसाठी आपल्याला हे लागणार सुद्धा आहे. हे पहा अशा पद्धतीने लावायचं आहे आपल्याला पुढच्या बाजूला. इथे आपली व्यवस्थित कटिंग झालेली आहे, बघू शकता इथे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि हे सुद्धा आपल्याला पुढच्या बाजूला सुंदर अशी डिझाईन सुद्धा ह्याची तयार करणार आहोत. ह्या दोन्ही सुद्धा इथे आपण वापरणार आहोत. आणि बाहीचं सुद्धा कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, सुंदर अशी ही बाही सुद्धा होणार आहे. आणि लेहंगा सुद्धा कशा पद्धतीने कट करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण कटिंग इथे मी सांगितलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे. आणि ह्याचा शिलाईचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.